श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. अध्याय 36. वेदांत शर्माचा वृत्तांत. मातंगीची उपासना. मी आणि धर्मगुप्त आम्ही दोघांनी श्रीपाद प्रभूंचे महाप्रसाद स्वरूपात मिळालेले पैंजण घेऊन प्रवासाला सुरुवात केली. रात्रभर त्यांच्या पायातील पैंजणांचा मधुर आवाज आमच्या हृदयात प्रतिध्वनित होत होता. हृदयातील अनाहत चक्रामध्ये ओंकार अतिप्रयत्नानेच ऐकू येतो असे आम्ही ऐकले होते, परंतु काल रात्री मात्र त्या पैंजणांचा मधुर आवाज अगदी तालयुक्त संगीतासारखा होता. अनाहत चक्रापासून शक्ती इतर चक्रांकडे प्रसारित होत होती. त्या शक्तीचा प्रसार होत असताना शरीरातील सर्व नाड्यांतून नूतन शक्तीचा प्रादुर्भाव होत आहे असे वाटत होते. आम्ही चालत असताना पैंजणांचा आवाज येत असे. आम्ही थांबलो की तो आवाजही थांबत असे. त्या भागातील शेतात आम्हाला एक आश्रम असल्याचे दिसले. त्याला लागूनच बाजूला एक लहानसे खेडेगावही दिसले. गावाच्या सीमेजवळ दलित लोकांची वस्ती होती. त्या वस्तीजवळ हा आश्रम कसा काय अशी आम्ही चर्चा करीत होतो. आम्ही त्या आश्रमाच्या जवळ पोचताच पैंजणांचा आवाज थांबला. कोणता तरी दिव्य अनुभव येणार असे आम्हाला जाणवत होते. एवढ्यात त्या आश्रमातून सुमारे 60 वर्षांचे तेजस्वी असे महर्षी बाहेर आले. त्यानंतर अंदाजे 30 वर्षे वयाची योगिनी माता बाहेर आली. त्या दोघांनी आम्हाला अत्यंत आदराने आश्रमात नेले. महर्षींनी सांगायला सुरुवात केली, माझे नाव वेदांत शर्मा आहे. खरे पाहता मी पीठिकापूरवासी आहे. आता मी बंगारय्या या नावाने ओळखला जात आहे. हिचे नाव बंगारम्मा आहे. मी जन्मतः ब्राह्मण आहे आणि ही स्त्री जन्मतः चांभार आहे. आमच्या घरी मातंगी मातेचे पीठ आहे. मातंगी माता ही दशमहाविद्यातील एक आहे. आम्ही इथे तिचीच आराधना करतो. हे ऐकताच माझ्या अंगावर रोमांच उभे राहिले. हा ब्राह्मण आणि ती स्त्री चांभार जातीची असताना या दोघांचे दाम्पत्य जीवन धर्मसंमत कसे झाले असेल असा मला प्रश्न पडला. आम्हाला फळे, मुले आणि कंद भोजनासाठी दिले गेले. बंगारय्याने आता पुढे सांगायला सुरुवात केली, बाबानो, अरुंधतीने वशिष्ठ मुनींना तिच्याशी लग्न करण्याची विनंती केली तेव्हा वशिष्ठ मुनींनी तिला एक अट घातली की त्यांनी तिच्या शरीराचे काहीही केले तरी तिने त्याचा विरोध करू नये. तिने त्यासाठी होकारही दिला. रुंधनम म्हणजे अडथळा करणे. महर्षींनी तिचे 7 वेळा दहन करून पुन्हा जिवंत केले, परंतु तिने विरोध केला नाही. त्यामुळेच तिला अरुंधती हे नाव मिळाले. त्यानंतर महर्षींनी तिचा आपली धर्मपत्नी म्हणून स्वीकार केला. मी पीठिकापुरात असताना माझा 3 वेळा विवाह झाला. तिन्ही बायका कैलासवासी झाल्या. कुणाचाही संग मला लाभला नाही. असे कसे माझे खडतर कर्म, म्हणून मी अत्यंत दुःखी झालो. त्यावर श्रीपाद प्रभू हास्य करीत म्हणाले, आजोबा, मी तुमच्यासाठी आणखी एक नवीन आजी पाहिली आहे. विवाह न करताच तुम्ही तिचा धर्मपत्नी म्हणून स्वीकार केल्यास तुम्हाला उत्तम जन्म प्रसाद रूपाने मिळेल.
बापनार्युलू हे पीठिकापुरातील ब्राह्मण परिषदेचे अध्यक्ष होते. या संबंधात परिषदेत वेद पंडितांची बैठक करावी असे ब्राह्मण समाजाचे मत होते. धर्मकर्माविषयी शास्त्रानुसार चर्चा करून निर्णय घ्यावा असे ठरले. सुदूर प्रांतातील पंडितांना आमंत्रणे पाठविली होती. कुणाकुणाला आमंत्रण द्यावे हा कार्यभार माझ्यावर सोपविला गेला. श्रीपादांनी उपनयन संस्कार झाल्यावर इतर मुलांप्रमाणे वेदपठन केले नाही. आजोबांजवळ किंवा त्यांच्या वडिलांसमोर त्यांनी कधीही पाठांतर केले नाही आणि केलेले कधीच सांगितले नाही. परंतु परीक्षा म्हणून कोणी काही विचारल्यास श्रीपाद पटकन त्याचे उत्तर सांगत. बापन्नाचार्यांचे सर्व वेदांत श्रीपादांना अवगत होते. एवढेच नव्हे तर वेदांत आणि त्यातील रहस्यमय गूढार्थ म्हणजे तर श्रीपादांच्या हातचा मळ होता. एकंदरीत श्रीपाद प्रभू हे विद्वान पंडितच होते. त्यांना सुद्धा परिषदेत बोलविण्याचा निर्णय मी घेतला. ब्राह्मणाचा उद्देश तर वेगळाच होता. मोठ्या प्रमाणावर परिषदेसाठी व्यवस्था करण्यात आली. धर्मशास्त्राची सखोल चर्चा होणार होती. श्रीपाद प्रभूंनी धर्माचे उल्लंघन केले म्हणून त्यांच्यावर टीका करणे आणि या निमित्ताने अप्पलराजूंना आणि बापनार यांना कुळातून बहिष्कृत करून त्याची एक प्रत श्री शंकराचार्यांना पाठवावी आणि त्यांची अनुमती मिळाल्यावर त्या दोन्ही कुटुंबियांना पीठिकापुरातून हकलून द्यावे असे त्यांच्या मनात होते. जेव्हा त्या ब्राह्मणांनी मला त्यांच्या मनातील हा विचार सांगितला तेव्हा मी सुद्धा त्या ब्राह्मणांकडून झालो, कारण ब्राह्मण परिषदेचे अध्यक्षपद मिळवण्याची विचित्र इच्छा माझ्या मनात अंकुरित झाली होती. कुळ किंवा मतभेद याची तमा न बाळगता श्रीपाद प्रभू स्वतंत्रपणे सगळ्यांच्या घरी जात असत आणि सर्वांशी समभावाने वर्तन करीत असत. पीठिकापुरामध्ये बंगारय्या आणि बंगारम्मा हे दंपती राहत होते. त्यांची श्रीपादांना भेटावयाची, त्यांच्याशी बोलावयाची उत्कट इच्छा होती. श्रीपादांनी मला कातड्याच्या पादुका हव्या आहेत अशी इच्छा प्रकट केली. तेव्हा त्यांचे वय 14 वर्षांचे होते. घरातील वडील मंडळींनी त्यांना सांगितले की ब्राह्मणांनी लाकडी पादुका वापराव्यात, कातड्याच्या वापरू नयेत. हा विषय उडत उडत त्या चांभार दाम्पत्यापर्यंत पोचला. तेव्हा श्रीपादांना कातड्याच्या पादुका समर्पित करून जीवनाचे सार्थक करावे अशी इच्छा त्या दंपतीला झाली. तेवढ्यात त्यांच्या घरात श्रीपाद श्रीवल्लभ प्रगट झाले. त्यांच्या दिव्य श्रीचरणांचे मोजमाप घेण्यात आले. बंगारम्मा म्हणाली, महाप्रभू, माझेच कातडे काढून त्याची चप्पल शिवून तुम्हाला द्यावी असे माझ्या मनात आहे. त्यावर श्रीपाद श्रीवल्लभांनी मंद हास्य केले आणि ते अंतर्धान झाले. आमच्या घरी एक चांगली गाय होती. तिला एक असाध्य रोग जडला आणि ती मरण पावली. त्या मेलेल्या गायीचे कातडे काढून ते शुद्ध करून त्याच्या श्रीपाद प्रभूंना देण्यासाठी चर्म पादुका तयार केल्या गेल्या. ठरल्याप्रमाणे वेदपंडितांची बैठक भरली. चर्चा सुरू झाली. चर्चेचा मुख्य विषय आदिशंकरांचा काशीमध्ये मंडन मिश्रांबरोबर झालेला वादविवाद हा होता. वादविवाद स्वतः उभय भारती देवीला सुद्धा जिंकले तर परीक्षा पूर्ण होईल असे भारती देवी म्हणाली.
कामशास्त्र या विषयावर उभय भारती देवीने प्रश्न विचारला. त्या शास्त्रात आदिशंकराचार्यांचे ज्ञान शून्यच होते. त्यासाठी त्यांनी 6 महिन्यांचा अवधी मागितला. धर्माविरुद्ध न जाता आपण कामशास्त्राचे ज्ञान मिळवावे असा विचार शंकराचार्यांनी केला. त्याचवेळी राज्याच्या राजाचा देहांत झाला होता. आदिशंकरांनी परकाया प्रवेश या विद्येचा वापर करून त्या मेलेल्या राजाच्या शरीरात सूक्ष्म शरीराने प्रवेश केला. त्यांचा भौतिक देह सांभाळून ठेवावा, काही अतिमहत्वाचे सांगावयाचे असल्यास राजप्रासादाजवळ येऊन सांकेतिक भाषेने मला सांगावे असा आदेश श्री शंकराचार्यांनी आपल्या शिष्याला दिला. महाराणीला मात्र आपल्या महाराजात काहीतरी बदल आणि काही नाविन्य जाणवले. एखाद्या महापुरुषाचा आत्मा आपल्या पतीच्या शरीरात प्रविष्ट झालेला आहे हे तिने ओळखले. तिच्या मृत झालेल्या पतीच्या शरीरात प्राणमय जगतातील चैतन्यास आकर्षित करून तो दिव्यात्मा राजा राणींच्या दाम्पत्य सुखाचा अनुभव केवळ साक्षीभावानेच बघून ज्ञान मिळवित आहे हे सुद्धा त्या राणीला समजले. जोपर्यंत त्या दिव्यात्म्याचे वास्तव्य माझ्या पतीच्या शरीरात आहे तोपर्यंत त्यांचा प्राण त्याच्या शरीरात राहील हे तिने ओळखले. तिने आदेश दिला की नगरात दहन न केलेले मृत शरीर आढळल्यास त्या शरीराचे दहन करावे. शंकराचार्यांचे शरीर दहन करण्यास नेण्यात आले. तेव्हा शिष्यगणांनी त्वरित राजवेशात असलेल्या शंकरांना सांकेतिक भाषेत याबद्दल सूचना देण्याचा प्रयत्न केला, परंतु उशीर झाला होता. अग्नीत जळालेले त्यांचे हात पाय श्री लक्ष्मी नृसिंहाच्या कृपाकटाक्षाने पूर्ववत झाले. ब्राह्मण परिषदेत श्रीपादांचा अद्भुत संवाद. श्रीपाद प्रभूंनी परिषदेला प्रश्न केला, आत्मा हा एका शरीरातून दुसऱ्या शरीरात ते शरीर सोडल्यानंतरच प्रवेश करतो असे तुम्ही सांगता, पण मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो. आत्मा एकाच वेळी 3-4 शरीरांनी 3-4 जन्मांचे अनुभव कर्मफळासहित घेऊ शकतो का? हा अत्यंत गुंतागुंतीचा विषय आहे. आजपर्यंत असे घडले असल्याचे पुरावे नाही, असे उत्तर परिषदेने दिले. तेव्हा श्रीपाद प्रभू परिषदेस उद्देशून म्हणाले, पूर्वी अशा घटना घडल्या नाहीत का? घडल्या, पण तुम्हाला त्याबद्दल माहिती नाही. शापामुळेच देवेंद्राला पंचपांडवांचा जन्म घ्यावा लागला आणि शचीदेवाला द्रौपदीच्या रूपाने जन्म घ्यावा लागला. तिला पांडवांची पत्नी व्हावे लागले. शची पुरंदरांनी भूमीवर जन्म घेतला तरी त्यांचे मूलतत्व स्वर्गातच होते. द्रौपदीचे शय्यासुख केवळ अर्जुनालाच मिळाले. धर्मराजांबरोबर ती मंत्रांग राजकार्यांविषयी चर्चा करीत असे. भीमास मातेसारखे रुचकर भोजन करून देत असे. नकुलास ती लक्ष्मी स्वरूपिणी दिसे. सहदेवाला भूत भविष्य वर्तमान काळाचे ज्ञान असल्यामुळे पुढे घडणाऱ्या घटना लवकर घडून क्षेत्र संग्राम लवकर संपावा अशी इच्छा तो दर्शवित असे.
त्यामुळे त्याच्याबरोबर ती भूमातेपेक्षाही जास्त सहनशील वृत्तीने वागत असे. देवता धर्म, मनुष्यधर्म आणि प्राणीधर्म हे वेगवेगळे असतात. त्या सर्वांना एकत्रित करू नये. त्यावर मी म्हणजे वेदांत शर्मा मी म्हणालो, पुराण काळात अशा अनेक आश्चर्याच्या गोष्टी घडल्या असतील, परंतु सध्या तरी तसे काही घडत नाही. श्रीपादांची तीक्ष्ण दृष्टी माझ्यावर पडली. ते म्हणाले, तुझा 3 स्त्रियांबरोबर विवाह झाला, त्या तिन्ही स्त्रियांचा मृत्यू झाला, त्या तिघींना 3 वेगवेगळे आत्मे होते का? तसे नसल्यास त्यांचा आत्मा एकच होता का? पुरुषांनी 3 स्त्रियांशी विवाह करणे धर्मसंमत आहे, पण एका स्त्रीने 3 पुरुषांबरोबर विवाह करणे धर्मसंमत आहे का? खरे पाहता आत्मा म्हणजे काय? दाम्पत्य धर्म म्हणजे काय? तेवढ्यात मी म्हणालो, पुरुष कितीही स्त्रियांबरोबर विवाह करू शकतो, पण स्त्रीला मात्र तो हक्क नाही. त्यावर श्रीपाद प्रभू म्हणाले, ओ हो, तू त्या जगन्नियंत्यापेक्षा मोठा आहेस की काय? मंदोदरी आपल्या पातिव्रत्याच्या गुणासाठी प्रसिद्ध होती. ती वालीची पत्नी असताना तिचे शरीराणू वेगळे होते, रावणाची पत्नी असताना तिचे शरीराणू वेगळे होते आणि विभीषणाची पत्नी असतानाचे शरीराणू वेगळे होते. आत्मा निर्विकार असल्याने कोणत्याही गुणांशी त्याचा संगम होत नसतो. म्हणूनच आत्मा नित्य, निर्विकार, सत्ययुक्त, शुद्ध आणि अत्यंत पवित्र आहे. तमोगुणी वालीबरोबर त्याला अनुसरूनच मंदोदरीने व्यवहार केला. रजोगुणी रावणाबरोबर त्याच्याशी जुळवून घेऊन त्याप्रमाणे व्यवहार केला. विभीषणाबरोबर असताना तिने सत्वगुण प्रधान होऊन आपली जबाबदारी पार पाडली. मी निरुत्तर झालो, परंतु थोडा वेळ विचार करून म्हणालो, तुम्ही सांगितलेल्या गोष्टीचा स्वीकार केल्यास बहुपतित्व स्वीकारावे लागेल. यावर श्रीपाद प्रभू म्हणाले, हे कलियुग आहे. इथे कितीतरी निरनिराळ्या अवांतर जातींचा आविर्भाव होत असतो. पशु, पक्षी, वृक्ष, कृमी, कीटक, मानव इत्यादी जन्मास येत आहेत. त्यांच्या त्यांच्या स्वभावानुसार निरनिराळी नाती जुळत आहेत. धर्माशी विसंगत नाते जुळल्याने संकर होऊन वेगळे कुळ निर्माण होते. कलियुगात अशा कुलांचा नाश होणारच. हे अवांतर संकरित कुळ आसुरी शक्तींमुळे निर्माण होते. त्यासाठीच राक्षसांचा नाश करावा लागतो. एकदा राक्षसांचा नाश झाला की त्याला पुन्हा जन्म मिळत नाही. परंतु एका असुराच्या जागी 10 असुरांचा जन्म त्या स्थानात होऊ लागला आहे. धर्मयुक्त संबंधच कायमचे टिकून राहतात. त्यासाठीच सर्वांनी विधियुक्त कुळ, गोत्र, वर्णाश्रम धर्माचे पालन करावे. दिव्यात्म्यांचे अवतार होत असतात, त्यांना आत्मा एकच असतो. पुरुष रूपात त्या आत्म्याची अभिव्यक्ती झाल्यास त्याच आत्म्याचा स्त्री रूपात, शक्ती स्वरूपात आविर्भाव होतो. त्यांनाच दिव्य दंपती असे म्हणतात.
असे दिव्यात्मे सृष्टीच्या आधीपासून ते अंतापर्यंत होत असतात. पराशक्ती आणि परब्रह्म हे अद्वितीय स्वरूपात सायुज्य स्थितीत असतात. श्रीपाद प्रभू पुढे पुढे म्हणाले, आता हे बघ, वेदांत शर्मा नावाचा ब्राह्मण तूच होतास आणि बंगारय्या नावानेही तूच चांभार कुळात जन्मला आहेस. हे सारे एकाच वेळी घडले आहे. तुझीच स्त्री शक्ती तुझ्या तीन पत्नींच्या रूपाने आणि त्या चांभाराची पत्नी बंगारम्मा या नावाने जन्मली. नुकतीच तुझ्या घरी मरण पावलेली गाय एकेकाळी तुझी पत्नीच होती. तुझ्या दिवंगत पत्नीचे चैतन्य आणि त्या गोमातेचे चैतन्य बंगारम्मा नावाच्या या महान वनितेच्या चैतन्यात एकवटून गेलेले आहे. चैतन्य हे जिथून येते तिथेच मूळ चैतन्यात जाऊन मिळते हे निश्चित आहे. सृष्टीचे रहस्य अति गहन आहे, ते समजण्यास सप्तऋषींची शक्तीसुद्धा अपुरी पडते. बंगारम्माचे शरीर बंगारय्यासाठीच योजलेले आहे, त्यामुळे हे धर्माच्या विरुद्ध नाही. तू तिच्याबरोबर संसार कर, पण तिच्याकडून तुला शरीर सौख्य मिळणार नाही. मी हा निर्णय धर्मस्थानात बसून केलेला आहे. या सृष्टीत आल्यावर प्रकृतीच्या धर्ममर्यादांचे विधिवत पालन करावेच लागते. आपल्या अंगावरचे कातडे काढून मला चप्पल शिवून देते असे बंगारम्मा मला म्हणाली होती. मी त्यासाठी तिला होकार दिला. ती बंगारम्मा जिवंत असतानाच तिला नकळत तिने गायीचा जन्म घेतला. तिच्या नकळत ती तुझ्या तिन्ही बायकांच्या रूपात जन्मली. जेव्हा चैतन्य तीन चार शरीरात विभाजित होते तेव्हा त्या प्रत्येक शरीरातील चैतन्याला मी आहे असे वाटते. प्रत्येक विभाजित शरीराचे चैतन्य स्वतःला मी म्हणून वेगळे समजत असते. त्याला त्यातील एकत्व लक्षात येत नाही. कलौ पंचसहस्राणि जायते वर्णसंकरः असे सांगितलेले आहे. त्याचा अर्थच हा की त्यांनी कुळाचा संकर न सांगता वर्णाचा संकर सांगितलाय. कुळ संकर्य झाल्यास नीच कुळात जन्मास यावे लागते. वर्ण संकर्य झाले असता नूतन शक्तियुक्त अशा नवीन जाती निर्माण होतात. त्यांचा परिणाम म्हणून या नवीन जातींना देवत्व लाभते. या भूमीवर दैवत्व लाभलेल्या जाती उत्पन्न करावयाच्या आहेत. या ब्राह्मण परिषदेचा खरा उद्देश मला माहिती आहे. माझ्या आजोबांना आणि माझ्या वडिलांना कुळातून बहिष्कृत करण्याचा विचार त्यांच्या मनात ठासून भरलेला आहे. म्हणूनच मी वेदांत शर्मा याला कुळातून बहिष्कृत करीत आहे. आजपासून तुझे बंगारय्या हे नाव व्यवहारात येईल अशी श्रीपाद प्रभूंनी आज्ञा केली. समस्त परिषद बुचकळ्यात पडली. तेवढ्यात सर्वांच्या देखतच एक ज्योतिस्वरूप येऊन माझ्यात विलीन झाले. श्रीपाद प्रभू म्हणाले, तुम्हा सर्वांच्या डोळ्या देखत बंगारय्याची आत्मज्योती वेदांत शर्मामध्ये विलीन झाली. आता हा ब्राह्मण आहे का चांडाळ आहे हा निर्णय तुमचा तुम्हीच करावा. आम्हाला कुळ बहिष्कृत करून त्यासाठी शंकराचार्यांची अनुमती मिळवण्याचा सुद्धा प्रयत्न तुम्ही केलात.
शंकराचार्य माझे काय करू शकतील? तुम्ही पाहिलेच आहे की मी आजोबा किंवा वडिलांकडून वेदाभ्यास न शिकताच वेदऋचांचा उच्चार करू शकतो. एकाच वेळी अनेक ठिकाणी दर्शन देऊ शकतो. शंकराचार्य माझ्यापुढे आले तरी मला कशाची भीती आहे? त्यांना त्यांच्या नित्य आराधित शारदाचंद्र मौळीश्वर यांच्या रूपात दर्शन देऊन मी त्यांच्यावर अनुग्रह करीन. तेव्हा तरी दुसरा कोणताच मार्ग नसल्या कारणाने माझे ईश्वराचे रूप त्यांना मान्य करावेच लागेल. मग त्यांचा निर्णय तुमच्यासाठी दुःखदायक होईल. क्षत्रिय परिषद, वैश्य परिषद देखील तुमचा निर्णय मान्य करणार नाही. पौरोहित्य, कर्मकांड, दान, शिधा, दक्षिणा देण्याचे त्यांनी जर थांबविले तर मुलाबाळांसह तुमची दीनअवस्था होईल. माझ्याबरोबर भांडण केले तर तुम्ही सर्वनाशाचे कारण व्हाल. चतुराश्रम धर्माचे पालन करावे असे मी सांगत आहे. अष्टादश वर्णातील लोकांनी सुखसंतोषाने नांदावे असे सांगत आहे. तुम्ही सर्वांनी आपापल्या आश्रम धर्माच्या नियमांचे निष्ठेने पालन करून धर्मस्थापना करण्यात हातभार लावावा. तसे न केल्यास अनेक आपत्ती कोसळतील. मी तर शांतच राहणार, पण तुमचीच परिस्थिती कष्टप्रद होईल. प्रकृती दोन पद्धतीने आपले कार्य करून परिणाम देत असते. एक तर सहजतेने एकदम सुधारणा करणे आणि दुसरे म्हणजे सुधारणा करविणे, बळजबरीने करविणे. दुसऱ्या पद्धतीत मोठा अवधी दिला जाईल. तुम्ही जर आपल्या सुधारणा केली नाही तर ते विनाशाला आमंत्रित केल्यासारखेच होईल. मी विनाश करूनही धर्मस्थापना करीन अशी अत्यंत निष्ठुरपणे श्रीपादांनी सर्वांची कान उघाडणी केली. बंगारय्या पुढे म्हणाले, मला तर कुठेच आधार नव्हता. त्या परिस्थितीत मी बंगारम्माला घेऊन गावोगाव भटकत इथे येऊन पोचलो. या आमच्या आश्रमात मातंगी देवीची प्रतिष्ठा करून जीवन कंठीत आहे. Shripad ShriVallabh कुरुगड्डीला जाताना आमच्या या आश्रमात आले. आम्हाला त्यांनी आशीर्वाद दिला आणि म्हणाले, तुझ्या मृत्यूनंतर तू पुन्हा ऋणानुबंधाने ब्राह्मण कुळात जन्म घेशील आणि बंगारम्मा शूद्र जातीत जन्माला येईल, तेव्हा तुम्ही दोघे पती पत्नी व्हाल. तुम्हाला संतानही होईल. त्या संतानाला कुरुगड्डीत माझी सेवा करण्याची संधी लाभेल. सुखी भव. बाबा, हाच आमचा वृत्तांत आहे. तुम्ही शंकरभट्ट आणि धर्मगुप्त या प्रांतात येणार आहात. तुमच्याजवळ त्यांचे पैंजण आहेत. ते पैंजण घेऊन तुम्हाला या चर्मपादुका द्याव्या असा मला प्रभूंचा आदेश आहे. आम्ही मातंग मुनींची कन्या मातंगी देवीचे आराधक आहोत. या मातेची आराधना केल्यास उत्तम असे दाम्पत्य सुख लाभते. हिला राज मातंगी, कर्ण मातंगी इत्यादी नावानेही संबोधतात. एकदा श्रीपाद श्रीवल्लभांनी भौतिक स्वरूपात या आश्रमात दर्शन दिले. त्यावेळी बंगारम्मा दूध गरम करीत होती. ज्या गोमातेच्या कातड्याने या पादुका बनल्या आहेत ती गोमाता सुद्धा मान हलवीत समोरून जात आहे असे तिचे दर्शन घडले. श्रीपाद प्रभूंनी आम्ही दिलेल्या दुधाचा स्वीकार केला. आम्ही पूजलेली ही मातंगी देवीची मूर्ती तिच्या नावाने स्थापिलेल्या संस्थानातील औदुंबर वृक्षाच्या खाली अनेक गज खोल अशी जाऊन तिथे अनेक सिद्ध पुरुषांकडून तिची सेवा होईल.
ते बंगारम्माला बोलवून म्हणाले, बाई, तुझा नवरा अत्यंत अनुकूल आहे. पुढच्या जन्मी याच्याकडून तुला सर्व सुखे प्राप्त होतील. तुझ्यासाठी सोन्याचा टिळा करून ठेवलाय, तसेच अत्यंत शुभप्रद असे मंगळसूत्र पण तयार केलेले आहे. या दोन्ही वस्तू हिरण्यलोकात व्यवस्थित जपून ठेवल्या आहेत. पुढच्या जन्मात मी स्वतःच तुमच्यावर कृपा करून स्वहस्ताने तुमचा विवाह करवीन. एवढे बोलून श्रीपाद प्रभू अंतर्धान झाले. बाबांनो, तुम्ही आमची गाथा ऐकलीत. नेहमी सिद्ध मंगल स्तोत्राचे पठन करीत राहावे. तुम्हाला महापुरुषांचा अनुग्रह अवश्य प्राप्त होईल. सिद्ध महासिद्ध महायोगी हे श्रीपाद प्रभूंच्या करचरण द्वयासारखेच आहेत. त्यांच्याकडूनच श्रीपाद प्रभू आपल्या संकल्पांची पूर्ती करतात. एकदा त्यांनी राजमाता मातंगी देवीच्या रूपात दर्शन देऊन आम्हाला अनुग्रहित केले. समस्त सृष्टी तसेच सृष्टीचे रहस्य सारे काही त्यांच्या हातात असते. तुम्ही सदा सर्वदा त्यांचे स्मरण करा, ध्यान करा, अर्चना करा. सर्व सिद्ध तेच आहेत. मातेप्रमाणेच ते तुमचे रक्षण करतील. कोट्यावधी मातांच्या प्रेमापेक्षाही श्रीपाद प्रभूंचे आपल्या भक्तावरील प्रेम कितीतरी उच्च कोटीचे असते. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो. अध्याय 36वा समाप्त.